श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर संत गजानन महाराजांच्या पादुका दिंडी ही पंढरपूरला गेल्यानंतर पौर्णिमेपर्यंत पंढरपूरला थांबते आणि त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी पंढरपूरहून दिंडी मांडवाकडे रवाना होते. आज पंढरपूरच्या पासून निघाली दिंडी मुंडगावच्या सीमेपर्यंत आलेली आहे आणि या सीमेवर या ठिकाणी गावकऱ्यांच्या तर्फे अल्पोपहार आणि चहाची व्यवस्था असते. त्यामध्ये तर चहाची व्यवस्था करणारे नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
गजानन गणपतराव म्हैस.
हा, केव्हापासून चहा करता तुम्ही?
तीन चार वर्ष झाले करा.
बरं, तुमच्या मनात कसं काय निर्माण झालं?
ते भावना महाराजची कृपा असल्यावर.
अशा प्रकारे हे चहा पाणी करणारे अशा प्रकारे दिंडीची व्यवस्था सर्व करतात आणि दिंडी चहा पाणी अल्पहार करून पुढे गावाकडे निघते. आज या ठिकाणी फराळाची व्यवस्था, अल्पहारची व्यवस्था आमचे श्री नाव सांगा.
रमेश रामकृष्ण आखरे.
बरं, हे तुम्ही यापूर्वी घरी करत होते,
हो.
परंतु मी आमच्या रमेश भाऊला मागच्या वर्षी विनंती केली की तुम्ही तुमच्या घरी चहा पाणी फराळाची व्यवस्था केल्यापेक्षा तुम्ही जर पंढरपूर दिंडी आल्यानंतर ज्या ठिकाणी दिंडी थांबते ही ही सीम आहे आणि या ठिकाणून दिंडी आता प्रस्थान करत असते, गावाकडे मंदिराकडे जात असते.
हो. हम्म.
यांना सांगितलं बऱ्याच वारकऱ्यांना परत जायचं असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी व्यवस्था केल्यापेक्षा तुम्ही जर ज्या ठिकाणी चहा पाणी होते त्या ठिकाणी आणून द्या. तर यांनी माझ्या विनंतीला मान देऊन रमेश भाऊ यांनी या ठिकाणी अ अल्पोपहाराची व्यवस्था केली. तर इथे तुम्ही अल्पोपहार करत असाल तुम्हाला कसं काय वाटतंय?
खूप चांगलं वाटलं, घरच्यापेक्षा खूप योग्य वाटलं आणि तुम्ही मार्गदर्शन दिलं ते आपण पूर्ण केलं.
बरं, हा, तर अशा प्रकारे आज या ठिकाणी अल्पहार घेऊन दिल्लीचे प्रस्थान मुंडगावकडे झालेलं आहे. जय गजानन, रामकृष्ण हरी.
तर हा संपूर्ण आखरे परिवार आहे. यामध्ये आमचे श्री
विजय आखरे मुंडगाव.
हा विजय आखरे उर्फ बाळासाहेब आखरे, तर हे यांचे सुद्धा पंढरपूरला वारकऱ्यांना भोजनाची व्यवस्था असते आणि या ठिकाणी आखरे परिवारातर्फे चहा पाणी अल्पहारची व्यवस्था असते. तर पंढरपूरला तुम्ही वास्तविक गावामध्ये अन्नदान करायचं अवघड नाही, पण पंढरपूरला येऊन तुम्ही अन्नदान का करता?
पंढरपूरला ते आपल्यामुळेच आपण पहिल्या वर्षी माझ्याकडे आले होते, वर सांगितलं की बा एक पंगत द्या म्हणून. दर दसमीला ते प्रथा चालू झाली, तर आज मला ते बंद नाही करावं वाटत. आणि त्याच्यापासून सुख समाधान सर्व गोष्टी प्राप्त होतात. आणि एवढ्या कारणामुळे माझी आज बावीस वर्षापासून वारी चालू झाली, तर त्याच्यापासून जे समाधान मिळते ते इतर काय जात नाही.
तर यावर्षी आपला विषय आहे आनंद पायवारीचा. गाडी, घोडे, हत्ती, वाहन कायची प्रत्येकाकडे असते, परंतु पायी वारी करणारे वारकरी आहेत ते खरोखर धन्य आहेत. आणि आज हे प्रतिक्रिया घेत असताना अर्थात हितगुज करत असताना आज हा म्हणजे आषाढ वद्य प्रतिपदा अर्थात काल पौर्णिमा झाली, काल दिंड्या निघाल्या, तर आम्ही वाहनामार्फत वाहन वाहनामध्ये आम्ही सर्व येत असतो, जाताना पायीवारी असते. आणि आज मुंडगावमध्ये ही दिंडी आता प्रवेश करणार. तर या आखरे परिवाराचं मी संस्थांच्या वतीनं आणि मी संत गजानन महाराज पादुका संस्थान पालखी दिंडी सोहळा प्रमुख श्री गजानन महाराज हेरुळकर मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. त्याचबरोबर तुम्हाला आतापर्यंत जे घेतलेलं आहे, हितगुज केलेलं आहे, ते हितगुज जर पाहायचं असेल श्री गजानन महाराज हिरुळकर हे चॅनल सबस्क्राईब करा, ओपन करा, तुम्हाला सर्व प्रतिक्रिया दिसते.
हम्म सर लोकांच्या मुलाखत घेतलं हे घे जा महाराज.
रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्री.
अ, रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी.
श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूरपर्यंत यावर्षी जो पालखी सोहळा गेला, त्या पालखी सोहळ्यामध्ये आमचे सर्व हरिभक्त परायण मंडळी, महाराज मंडळी यांनी खूप योगदान दिलं आणि वारी करत असताना त्यांच्या जीवनामध्ये खरा आकार आहे, नुसतं कलाकार नाहीत, संस्कारी आकार असल्यामुळे त्यांनी दिंडी अतिशय सुंदर भजन गात, काकडा, भजन, कीर्तन, प्रवचन ह्या सर्व याच्यामध्ये खूप योगदान दिलं. तर आपला परिचय द्या महाराज.
मी सुदर्शन महाराज खडसने, राहणार मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर या पायदल दिंडीमध्ये या दिंडीमध्ये चालत असताना अं, श्री मुंडगाववरून बाबांच्या पादुकांसोबत पंढरीला जाण्याचा जो आनंद आहे त्या तो आनंद शब्दात व्यक्त करण्या इतका नाही. तो आनंद खूप मोठा आहे की जात असताना भगवंताचं नामस्मरण करत भगवंताच्या जवळ जाणे आणि अ, वारीमध्ये सकाळी उठल्यानंतर काकडा आणि हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर मालिका, मालिका वासुदेव, आंधळे पांगळे आणि विविध असे जे संतांनी जे अभंग अ, अभंगाची रचना केली त्या संतांच्या अभंगाचं गात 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 पंढरीपर्यंत जाणं हे आमचं सौभाग्य आहे.
रामकृष्ण हरी. मी श्रीधर महाराज तळोकार, राहणार अकोलखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
तर महाराजांनी हे मृदंगाचार्य आहेत, अं, यांचं आळंदीला शिक्षण सुद्धा झाले सुद्धा झालेलं आहे आणि अशा प्रकारे यांनी अतिशय सुंदर मृदंगाची साथ केली. अं, प्रत्येक वेळेला महाराज, अशा प्रकारे तुम्ही आम्हाला संस्थानला त्या दिंडीमध्ये येत राहो अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
हो महाराज, नक्की नक्की नक्की. जय गजानन.
तुम्हाला दिंडीमध्ये कसं वाटलं महाराज?
हो,
दिंडीमध्ये कसं काय वाटलं तुम्हाला?
खूप आनंद आला आणि बाबांसोबत प्रवास करताना असं कुठलाही त्रास झाला नाही. आनंद हा सुख सोहळा स्वर्गी नाही, इतका आनंद होता की बस.
रामकृष्ण हरी. माझं नाव सुशांत भास्करराव मालदुरे, राहणार करजगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
तर यांनी सुद्धा म्हणजे मृदंग वादनाचीही यांच्याकडे कला आहे, एवढेच नसून त्यांनी उत्कृष्ट गायन सुद्धा केलं आणि दिंडीमध्ये खूप अशा प्रकारे अं, यांनी सेवा दिली. त्याबद्दल संस्थांच्या वतीने मी त्यांचा त्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
रामकृष्ण.
मी संतोष शंकर तायडे, चांगलवडी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
महाराज महाराजांनी दिंडीमध्ये त्यांचा अतिशय सुंदर आवाज परमेश्वराने यांच्यावर खूप अ, एक अ, देणगी दिली मा- परमेश्वराने.
दिंडी
सुंदर भजन गात गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, तर अशा प्रकारे यांनी पूर्ण भजन मालिका घेत पंढरपूरपर्यंत प्रवास केला. महाराज, तुम्ही सुद्धा आम्हाला अ, अशा प्रकारे सालाबादप्रमाणे सेवा द्यावी ही विनंती. तेव्हा महाराज, तुम्हाला कसं वाटलं दिंडीमध्ये?
एकदम आनंद आला या वर्षी.
माझं नाव मनोहर शेषराव मोहकार, वणी वारुळा. आम्ही गजानन महाराज यांच्या पादुकांची दिंडी घेऊन पंढरपूरला गेलो. आमच्यासोबत आमचे गुरुवर्य गजानन महाराज हिरुळकर यांनी आमचा सर्व सांभाळ केला आणि भजनाचा इतका काही आनंद आला की आम्ही दोन चार वर्षापासून दिंडीमध्ये जाऊन राहिलो, पण त्या दोन चार वर्षापेक्षा यावर्षी काही विशेष म्हणजे आमचा विषयच महाराजाचा म्हणजे आनंदवारीचा असल्यामुळे म्हणजे अजूनच आनंदात आनंद गजानन महाराजांना करून घेतला. आमच्याजवळून सेवा केली. काकड्याचा आनंद, हरिपाठाचा आनंद, चालण्याचा आनंद आणि महाराज लोकांचे जे आम्ही हे केले, मुलाखती घेतल्या, त्याचाही आम्हाला आनंद. मी महाराजच्या बरोबर फिरलो. तुकाराम महाराज, भक्तराज महाराज, ज्ञानेश्वर महाराज, हे विठ्ठल परिवार आले, जनार्दन महाराज गावंडे यांचे सुद्धा मठावर गेलो. महाराजना अति कष्ट घेऊन आम्ही वारीला गेलो आणि अजून महाराजना सर्वांचा सांभाळ केला आणि गजानन महाराजना तर आमच्यावर कृपाच केली. कोणाची तब्येत नाही बळकली, कोणाचं काही भांडण नाही, तंटा नाही, सर्वात बिलकुल म्हणजे असं शांततेनं दिंडी आणि भरपूर आनंद असा आम्हाला मिळाला. आम्हाला असं वाटतं की दिंडी काय आता आम्ही घराकडे जाताना आम्हाला असं भरून येते की आपण गजानन महाराजच्या सोबतच चाललो पाहिजे किंवा गजानन महाराजही आपल्या सोबतच राहिले पाहिजे, असं काही आनंद आम्हाला घरी गेल्यावर काहीच गमणार नाही. असं गजानन महाराजांना आमच्या मनाला काही एक विशेषच आनंद दिला.
रामकृष्ण हरी, जय गजानन. माझं नाव सागर सुधाकरराव मिसळकर, राहणार कारला, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. मी गजानन महाराज श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव ते पंढरपूर पंधरा ते सोळा वर्ष झाले या पालखी सोहळ्यामध्ये मी मृदंगवादक आहे, पण मी अजून पण समजा गायन पण करू शकतो आणि या संस्थांमध्ये पण मी कोणत्याही वार्षिक कार्यक्रमाला हजर राहतो.
गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, आज श्री गजानन महाराजांच्या मूळ चरण पादुकांच्या सोबत श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदल दिंडी सोहळ्यामध्ये चालण्याचं योग आमच्या प्रारब्धामध्ये आला. त्या निमित्ताने आमच्या दिंडी या दिंडीमध्ये आमचे आमचा जो ग्रुप होता, आमच्या ज्यांनी दिंडीमध्ये मृदुंगाची साथ दिली असे असणारे श्री हरिभक्त पारायण तळोकार महाराज असतील, आमचे श्री हरिभक्त पारायण सागर महाराज मिसळकर असतील, तसेच आमचे श्री हरिभक्त पारायण सुशांत महाराज मालधुरे असतील आणि तसेच ज्यांनी दिंडीमध्ये <clears throat> गायनात गायन म्हणजे काय, ही कला कशी आहे आणि म्हटल्याबरोबर म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागाव्यात असा सुंदर असं गायन आमचे हरिभक्त पारायण श्री संतोष महाराज चांगलवाडीकर असतील, तसेच मनोहर महाराज पाटील असतील आणि या सगळ्या ग्रुपचे आदिनाथ महाराज असतील आणि हर्षल महाराज नागपूरकर ते असतील, आमचे आदिनाथ महाराज असतील, सुनील महाराज असतील, प्रथमेश महाराज, कुणाल महाराज असतील, असे सर्व महाराज मंडळींचा आमचा ग्रुप मुंडगाव पासून तर पंढरपूर पर्यंत नाचत गाऊ त्याच्या गावाला खेळिया या संतांच्या अभंगा अभंग रचनेत अभंग गात गात पंढरपूर पर्यंत आम्ही केलो.
नागपूरचे नागपूरचे आपले चतुर्थ
जीवनामध्ये जात असताना साधना व्हावी हा हेतू आमच्या सर्व मंडळीची होती आणि जेवढी साधना पांडुरंगाने समर्थ सद्गुरू गजानन महाराजांनी करून घेतली तेवढी साधना आम्ही केली. तदनंतर आमच्या हातून ज्यांनी परमार्थ करून घेतला असे असणारे आमच्या दिंडीचे मार्गदर्शक, आमच्यावर ज्यांचं नितांत प्रेम आहे आणि सदैव मार्गदर्शन ज्यांचं आम्हाला लाभतं, दिंडीत नाही तर वर्षभरही सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन जे आम्हाला नेहमी करत राहतात जसे असणारे श्री हरिभक्त पारायण ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुवर्य श्री भागवताचार्य गजाननजी महाराज हिरुळकर यांनी आम्हाला सांभाळून घेतलं. त्याबद्दल मी आमच्या सर्व महाराज मंडळींतर्फे महाराजांचे आभार मानतो. जय गजानन.
रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु गजानन महाराज की जय.
त्याचबरोबर दिंडीमध्ये रथ चालकाचं काम, रथ ओढण्याचं काम त्यांनी केलं ते
नाव सांगा.
म्हणजे नाव सांगा. तुझं नाव
गजानन भोंडे,
तुझं नाव?
राजेश गवई, कैलास चिलवंत.
तर यांनी आणि आणखीन यांचे सोबती आहेत ते इथं हजर नाही आहेत, त्यांना सुद्धा सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.
अ, श्री क्षेत्र मुंडगाव या ठिकाणी संत गजानन महाराजांनी दिलेल्या पादुका, त्या पादुकांची दिंडी मुंडगाव ते पंढरपूर दरवर्षी आषाढी वारी करत जात असते आणि त्या दिंडीचा आज म्हणजे काल गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा, या दिवशी आम्ही पंढरपूरला अ, लाही आणि म्हणजे गोपाळकाल्याचं कीर्तन करतो गोपाळपुरीवर आणि तिथून दिंडीचं भोजन वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्व वाहनांनी, पूर्वी आमचा विना येत होता, परंतु आता काही कारणास्तव विना न आणता आम्ही अ, संस्था पादुका संस्थांनी निर्णय घेतला की आपण अ, दरवर्षी आपण वाहनांनी आणि दिंडी सुखरूप आपल्या मुंडगावपर्यंत आपल्या न्यायचे आहे. तर अ, आज दिंडी पंढरपूर येथून मुंडगाव या ठिकाणी पोहोचली. तर अ, या ठिकाणी आमच्या संस्थांचे श्री
विलास बहादूर.
विलासरावजी बहादुरे हे अध्यक्ष आहेत, विश्वस्त आमचे गणेशराव कळसकर आहेत, तसेच विश्वस्त श्री जवाहरसिंग आसोले आहेत. तर अ, या दिंडीच्या माध्यमातून अ, आपण दिंडीचा उपक्रम हा का चालू केला, दिंडी सुरू का केली?
वारकरी संप्रदाय हे जागृत राहावी आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून ही दिंडी चालू केलेली आहे.
तर अध्यक्ष सांगतात की या धर्माचा, भागवत धर्माचा प्रचार व्हावा या हेतूने आम्ही दिंडीचं म्हणजे दिंडीला आरंभ केला आणि मुंडगावला अ, श्री संत गजानन महाराज यांच्या पादुका आहेत, या दिंडीच्या माध्यमातून अनेकांना माहीत सुद्धा होते
आणि प्रचार प्रसार व्हावा मुंडगाव इथे गजानन महाराजांच्या पादुका आहेत, या त्याचा प्रचार प्रसार व्हावा याकरिता एक दिंडी चालू केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि संस्थांच्या वतीने या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम अ, राबवले जातात. त्यामध्ये देहदानासारखा संकल्प, अ, आरोग्य शिबिरे, अ, सांस्कृतिक कार्यक्रम असे अनेक उपक्रम आहेत.
नमस्कार.
नमस्कार, मी जय गजानन.
जय गजानन.
मी संस्थांचा माजी उपाध्यक्ष आणि आता असलेला विश्वस्त गणेश बळीरामजी कळसकर, राहणार मुंडगाव. आमच्या संस्थांच्या वतीने संत बायजाबाई ग्रंथालय हे स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्या ग्रंथालयाच्या माध्यमातून तीस ते चाळीस विद्यार्थी हे अधिकारी बनलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना माझा माझ्याकडून व मंदिराच्या वतीने सर्वांना लागलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीस त्यांच्या त्यांचं भरभराटी येवो ही श्रींच्या चरणी नम्र प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
तर अशा प्रकारे कोरोना काळात सुद्धा यांनी म्हणजे अन्नदान वगैरे असे बरेच कार्यक्रम राबवले आहेत. या संस्थांचे सर्व विश्वस्त यांचं हे जे कार्य आहे हे कार्य महान आहे. संस्थांचा विकास खूप आहे. संस्थान हे एक पार पारदर्शी आहे आणि इथे प्रत्येकाने या संस्थान एकदा यावं. संस्थांच्या वतीनंच यावर्षी मुंडगाव ते पंढरपूरपर्यंत आम्ही आनंद पायवारीचा आणि त्या निमित्तानं आम्ही हितगुज घेतलेला आहे. त्या हितगुजमध्ये प्रत्येकाच्या ज्या काही भावना आहेत किंवा विचार आहेत तर आपल्यापर्यंत म्हणजे या या हितगुज या माध्यमातून आपल्यापर्यंत कसे पोचतील त्याकरता आम्ही यूट्यूब या चॅनलवर म्हणजे श्री गजानन महाराज हेरुकर हे चॅनल आहे, या चॅनलवर तुम्ही हे सर्व विचार सर्वांच्या प्रतिक्रिया आपण पाहू शकता. काही काही प्रतिक्रिया इतक्या अशा आहेत की तुम्ही श्रवण केल्यानंतर, ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर गदगदित व्हाल आणि भारावून जाल अशा प्रतिक्रिया आहेत. अन्नदाते, त्यामध्ये दिंडीमध्ये सहकार्य करणारे अनेक जे वारकरी असतील या सर्वांच्या प्रतिक्रिया आम्ही घेतल्यात. तर अशा प्रकारे संस्थांच्याच एक मी चाकर आहे, एक मी सेवक आहे. मी या संस्थांचा एक म्हणजे या विश्वस्तांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला या दिंडीचा म्हणजे मुंडगाव ते पंढरपूर या दिंडीचा एक दिंडी प्रमुख केलं आणि मी माझ्या परीनं जसं मला सेवा देता आली त्याप्रमाणे प्रामाणिकपणाने करण्याचा प्रयत्न केला. तर मी विश्वस्तांचा सदैव ऋणी राहील. संत गजानन बाबा यांचा सुद्धा मी अखंड ऋणी आहे. संत गजानन बाबांनी माझ्याकडून अशा प्रकारे सेवा करून घ्यावी हीच बाबाचरणी विनंती करतो. आणि आमचे जे विश्वस्त आहेत या विश्वस्तांना बाबा भरघोस आयुष्य देवो, त्यांच्या हातून सत्कार करून घेवो ही विनंती करतो. आणि अशा प्रकारे जय गजानन, रामकृष्ण हरी, जय श्री हरी.
जय.
आज मुंडगाववरून आम्ही गावाकडे निघालो. ही आमची गाडी आहे. आमच्यासोबत
ड्रायव्हर आहे, मालक आहे, गाडी मालक अक्षय मुरलीधर गाडेकर.
नाव नाव
मयूर नरेंद्र टेकाडे.
मयूर सुनील ठोसरे.
अशा प्रकारे आम्ही आता प्रवास करत आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हनुमान.